आज शुक्रवार वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गालिलातील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गाब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला वागणत होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला, हे कृपा पावलेल्या स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल. तू त्याचे नाव येशू ठेव. तो थोर होईल व त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील. आणि प्रभू देव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजसन देईल आणि तो याकोबाच्या दारावर युगानुयुग राज्य करील व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. म्हणून ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवा देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातली अलिशबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे आणि जिला वांज म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेले. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात बाळ येशूच्या जन्माची सुवार्ता सांगण्यासाठी संत गाब्रिएल महादूत मरियाकडे येत होता. योहान बाप्तिस्टाच्या जन्माची वार्ता सांगण्यासाठी देवदूत दर्शन देतो त्याचा बाप जकर्याला आणि प्रभू येशूच्या जन्माची वार्ता सांगण्यासाठी देवदूत दर्शन देतो त्याची आई मरियेला. जकर्याला आणि मरिया या दोघांच्या प्रतिक्रियेत फारच आहे. एकीचा श्रद्धेचा पूल भक्कम आहे, तर दुसऱ्याचा श्रद्धेचा पूल डळमळतोय. श्रद्धेच्या पुलावर पाय ठेवायला जकर्याला कचरतो, तर मरिया श्रद्धेच्या पुलावरून चालत चालत पुढे जाते. जे बुद्धीला आव्हान देते त्याचा बिनशर्तपणे स्वीकार करणे म्हणजे श्रद्धा.
श्रद्धेत बुद्धिप्रामाण्य माघार घेते. श्रद्धा देवापुढे नतमस्तक होते. म्हणून श्रद्धा अशक्य गोष्टी शक्य करते. आजच्या शुभवर्तमानातून दूताचा मरियेला संदेश हे सुंदर चित्र आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. जगाचे तारण करण्यासाठी तारणारा मरियेच्या पोटी जन्माला येणार ही शुभवार्ता सांगण्यासाठी गॅब्रिएल महादूताला परमेश्वर मरियाकडे पाठवतो. मरियाला परमेश्वराचा संदेश कळल्यानंतर मरिया नम्रपणे परमेश्वराच्या इच्छेचा स्वीकार करते. पहा, मी प्रभूची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो. ही नम्र होऊन मरियेप्रमाणे परमेश्वराच्या इच्छेचा स्वीकार करण्यास तयार आहे का?